हॅलो एव्हरीवन, तर आज आहे day 2 in New York. आज आहे May 12, my birthday. आणि ह्या ॲक्च्युली रिझनसाठी आम्ही आलो होतो न्यूयॉर्क फिरायला. तर आजचे स्पॉट तुम्हाला मी दाखवते. आजचा खूप एक्सायटिंग डे असणार आहे आमच्यासाठी. तर आणि आज नेमका पाऊस सुरू झाला आहे. इथलं वेदर खूपच जास्त असं चेंज होत राहतं. काल होतं ऊन होतं, आज पाऊस आहे. आज पूर्ण दिवस थंडी असणार आहे. सो मी आणि स्वप्नील निघालो आहे. इकडे आहे स्वप्नील. आता आम्ही थोडा नाश्ता करू आणि then आमच्या फर्स्ट स्पॉटला जाऊ. चला तुम्ही पण आमच्यासोबत. तर आम्ही आता पोचलो वर्ल्ड ट्रेड सेंटरला. आता आम्ही जाणार रॉकफेलरला. तर इकडे ना इतकं भारी भारी सगळं डायमंडचं शॉपिंग आणि गोल्ड शॉपिंग वगैरे आहे. आता आम्ही इथे थांबलो आहे ब्रेकफास्ट करायला. तर हे आहे ब्रेड अँड बेकरी.
आणि फायनली आम्ही रॉकफेलरला एंटर केलं. स्वप्नील इथे आमचे जे पासेस आहेत ते दाखवत आहे, म्हणजे आम्हाला आत एंट्री मिळेल. आम्ही गो सिटी जे आहे त्याच्यावरून आमचे पासेस जे होते ते ऑलरेडी बुक केले होते, म्हणून कुठेही आम्हाला क्यू मध्ये उभं राहून आम्हाला तिकीट्स काढायची गरज लागली नाही. वरती जाताना सगळ्यात आधी सिक्युरिटी चेक झालं. ज्यांच्याकडे मोठ्या बॅग्स आहेत त्या बॅग्स प्रॉपरली चेक होतात आणि मगच ते आपल्याला आतमध्ये सोडतात. इथे तुम्हाला दिसेल की एक मस्तसा असा कॅनव्हास होता रंगीबिरंगी, ज्याच्यावरती आपण समोर जे पण करू ते रिफ्लेक्ट होत होतं. म्हणून मी इथे क्यूटसा डान्स करून बघत होती की त्याच्यावरती काय रिफ्लेक्ट होतंय. आणि फायनली आम्ही पोचलो रॉकफेलरच्या टॉपला. आता जास्त वेळ माझी बडबड करण्यामध्ये मी वेस्ट न करता तुम्हाला जो इथून वरतून जो लुक आहे तो मी दाखवते. चला तर मग इकडून कसं दिसतंय न्यूयॉर्क बघूया.
30-35 मिनिटं वरती रॉकफेलरला आम्ही स्पेंड केली. तिथून आम्ही न्यूयॉर्क कसं दिसतं ते बघत होतो. आज मी जसं तुम्हाला सांगितलं, आज दिवसभर इथे पाऊस आहे आणि त्याच्यामुळे वरती पण जेवढं पण मी शूट केलं ते सगळं पावसातच केलं. आताही थोडा थोडा पाऊस पडतोय. आणि काय झालं, जेव्हा मी रॉकफेलरला एंटर केलं त्यावेळेस आमचा जो एंट्रन्स होता तो दुसऱ्या साईडून होता आणि जेव्हा आम्ही एक्झिट केलं त्यांनी आम्हाला दुसऱ्या वेने बाहेर निघता आलं. सो आता आम्ही ठरवलं की थोडासा आजूबाजूचा जो परिसर आहे तो एक्सप्लोअर करूया. किती सुंदर आहे ही बिल्डिंग. मला वाटतं खूप जुनी असावी, पण किती सुंदर आहे. म्हणून मी म्हटलं की चला त्याला कॅप्चर करूया. 10-15 मिनिटं चालल्यानंतर आम्ही फायनली रॉकफेलरच्या बॅक साईडला पोहोचलो. इथे वेगळ्या वेगळ्या देशांचे झेंडे लावले होते, फाउंटन होतं, व्ह्यू खूपच छान दिसत होता. आजूबाजूला मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आणि इथे माझा नवरा दुसऱ्या मुलीचे फोटो काढताना तुम्हाला दिसेल. पुढे जाऊयात आणि बघूयात की इथे रॉकफेलर जे आहे त्याची हिस्ट्री काय आहे आणि ते सगळं ह्याच्यावरती मेन्शन केलं होतं. एक छोटंसं गार्डन होतं, तर आम्ही ते एन्जॉय करत होतो आणि इथून आम्ही जाणार आहोत जेवायला. फायनली आम्ही पोचलो. इथे मोगलाई म्हणून एक छान सुंदर हॉटेल होतं इंडियन, तिथे जेवायला गेलो, जेवलो आणि जाऊयात आता पुढच्या प्रवासाला.
आता आम्ही द वेसलला पोचलो आहे आणि मी तुम्हाला आता the vessel दाखवणार आहे. इतकं छान आर्किटेक्चर आहे ह्याचं, इतकं छान स्ट्रक्चर बनवलं आहे. तर मी तुमच्याशी आता ते शेअर करते, तुम्हाला नक्की आवडेल. बघा किती छान आहे ते. तर इथे तुम्हाला माझ्या मागे वेसल दिसतंय. तर तिकडे ना अशा स्टेअर्स होत्या ज्याच्यावरती जाऊन आपण वरपर्यंत म्हणजे त्याच्या टॉपपर्यंत जाऊ शकत होतो. पण आता ते सध्या त्यांनी बंद केलं आहे due to some maintenance work. तर आपल्याला खालूनच फक्त ते बघावं लागणार आहे. आता आम्ही आलो आहे द एजला. तर आम्ही इकडे जे मशीन होतं त्याच्यावरून आमचे तिकीट्स बुक केलेत आणि आम्हाला 10 मिनिटानंतरचा स्लॉट आहे. आणि 1 आवर्स आहे ना, आपल्याला वरती 1 तास लागणार आहे, कारण आमच्या तिकीटवरती 1 तास सांगितले.
वरती नवीन अट्रॅक्शन आहे.
हे नवीन अट्रॅक्शन झालं आहे ॲक्च्युली न्यूयॉर्कमध्ये, तर आता आपण ते बघूया. आणि आता आम्ही आलो आहे द एजला आणि आपण किती 100व्या फ्लोअर, 100 फ्लोअरवरती उभे आहोत.
100.
तर आता आम्ही आलो आहे सर्कल लाईन क्रूजच्या इथे. तुम्ही माझ्या मागे इकडे क्रूजेस बघू शकता. तर आमचं 7 वाजताचं बुकिंग आहे. आम्ही आता एंटर करू तिकडे. पासेस ऑलरेडी आम्ही घेतलेले आहेत. ही आमची 2 तासाची राईड असणार आहे आणि इथून पूर्ण सगळं ते आम्हाला साईट सीन करवणार आहेत. जी न्यूयॉर्कची स्काय लाईन आहे पूर्ण ती दाखवणार आहेत की ती रात्री कशी दिसते लाईटमध्ये, ते आता आपण बघूया. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण क्रूजवरती. आणि आता क्रूज आमची निघाली आहे. 7 वाजले, क्रूज निघाली आहे. अजून सनसेट नाही झालाय म्हणून लाईट्स अजून दिसत नाही आहेत. आणि मी तुमच्यासोबत पुढचा व्हिडिओ शेअर करते.
To wake up in the city that never sleeps, to find I'm king of the hill, top of the heap. These little town blues are melting away, right to the very heart of it. New York, New York, if I can make it there, I'll make it anywhere. It's up to you, New York, New York. Thank you. Thank you.
तर आता आमचं क्रूज झालेलं आहे फिरून. आम्ही सर्कल लाईन क्रूजच्या बाहेर आहोत. आम्ही आता इकडे बसची वाट बघतो. ॲक्च्युली बस आली आहे. ही बस घेऊन आम्हाला जायचं आहे पुढे. खूप थंडी वाढली आहे आणि रात्रीचं न्यूयॉर्क खूपच छान दिसतं.
बॉलिवूड सॉन्ग जेव्हा न्यूयॉर्कच्या रस्त्यांवरती ऐकायला मिळतं तेव्हा व्हिडिओ तर झालाच पाहिजे, है ना?
हॅलो एव्हरीवन, तर आता आम्ही आलो आहे डिनर करायला. तर सगळं लाल लाल वाटत आहे कारण की इथे थीमच काहीतरी आहे अशी. आणि हे आहे रूफटॉप हॉटेल. तर माझं बर्थडे डिनर आम्ही आज रूफटॉपवरती करणार आहे. खूप छान वाटतंय. मी तुम्हाला पटकन एक क्विक व्ह्यू देते की हे कसं दिसतंय ते. तर पूर्ण न्यूयॉर्कची स्कायलाईन आहे सगळी आपल्या आजूबाजूला आणि मध्ये आपण बसलोय आणि मस्तपैकी डिनर करणार आहे. I am so excited की मी माझं बर्थडे डिनर न्यूयॉर्कमध्ये रूफटॉपमध्ये करते. सो या बघूयात की इथलं फूड कसं असणार आहे. मी तुम्हाला फूडचे रिव्ह्यूज सांगेलच आणि हॉटेलचे डिटेल्स देईलच.
आणि यानंतर मी व्हिडिओ जो आहे तो शूट करायला विसरून गेले. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं प्रेम आम्हाला देत राहा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये आणि न्यूयॉर्कचे व्लॉग कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये मला कळवा. Thank you.